नमस्कार शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी डिसेंबर महिन्यामध्ये कलिंगड पिकाची या ठिकाणी लागवड करणार आहे. कलिंगड पिकाची लागवड करत असताना या ठिकाणी बघणे, मागील वर्षाचा अनुभव बघणे अत्यंत गरजेचे आहे, कारण की मागील वर्षी बरेचशा शेतकऱ्याचे प्लॉट हे विल्टिंग आणि मर रोगामुळे या ठिकाणी खराब झाले होते. तर याही वर्षी हा प्रॉब्लेम आपल्याला येऊ नये, त्यामुळे आपल्याला सुरुवातीपासूनच विल्टिंग आणि मर या रोगाचे व्यवस्थापन करूनच आपल्याला या ठिकाणी कलिंगड पिकाची लागवड करणे गरजेचे आहे. तर यामध्ये महत्त्वाची पायरी म्हणजे योग्य वाणाची निवड करणे. विल्टिंगला आणि मर रोगाला बळी न पडणाऱ्या वाणाची या ठिकाणी निवड करणे गरजेचे आहे. तर यामध्ये नंबर एकला वाण आहे सिम्बा. या वाणाची तुम्ही थंडीमध्येही लागवड करू शकतात. तसेच हा हा वाण मर रोगाला या ठिकाणी सहनशील असा वाण आहे. तसेच नंबर दोनला वाण आहे विजय. ह्या वाणाची लागवड तुम्ही डिसेंबरला डिसेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी करू शकतात. तसेच हे वाण देखील मर आणि विल्टिंग वाण आहे. तसेच नंबर तीनला आणि एकदम बेस्ट वाण म्हणजे टार्झन. या वाणाची तुम्ही या ठिकाणी लागवड करू शकतात. या वाणाचं फळ हे पाच ते सहा किलोपर्यंत वजनाला भरते. तसेच हे विल्टिंगला आणि मर रोगाला अतिशय सहनशील असे वाण आहे. या वाणाची तुम्ही थंडीमध्ये देखील लागवड करू शकतात. हे थंडीमध्ये उत्कृष्ट प्रकारे येतं. तसेच मर आणि विल्टिंगचे नियोजन करत असताना आपल्याला बेसल डोसमध्ये जैविक बुरशीचा वापर या ठिकाणी करणे गरजेचे आहे. जैविक बुरशी म्हणजे ट्रायकोडर्मा, सोडोमोनस या बुरशीचा या ठिकाणी आपल्याला बेसल डोसमध्ये वापर करणे गरजेचे आहे, जेणेकरून जमिनीमधली बुरशी यामुळे नाहीशी होईल आणि आपल्या प्लॉटला विल्टिंग या ठिकाणी येणार नाही, तसेच आपला प्लॉट खराब होणार नाही. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी ह्या गेल्या वर्षीचा अनुभव लक्षात घेऊनच यावर्षी कलिंगड पिकाची लागवड आणि नियोजन योग्य प्रकारे करावे. आपल्या चॅनलवर इथून पुढे कलिंगड पिकाचे संपूर्ण मार्गदर्शन, बेसल डोस, फवारणी व्यवस्थापन, तसेच वेळोवेळी येणारी कीड रोग व्यवस्थापन या सर्व गोष्टींची माहिती आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांना भेटत राहणार आहे. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, तसेच आपल्या इन्स्टा पेजला.